धामणगाव शहरातही I M A, Dhamangaon medical association आणि इतर संघटनांनी कोलकाता घटनेचा निषेध केलाय. डॉक्टरांनी संप पुकारत आपले दवाखाने बंद ठेवल्यानं दिवसभर रुग्णांना उपचार मिळाले नाहीत.
कलकत्त्याच्या कार रुग्णालयात जी दुर्घटना म्हणजे घटना घडली आहे ती खूपच निंदनीय आहे, घृणास्पद आहे. आणि एका डॉक्टर स्त्रीवर अत्याचार करून त्याची हत्या करणं हा सामान्य माणसाला बधीर करणारा प्रकार आहे. आणि आजपर्यंत डॉक्टरांवर खूप वेळा हल्ले झाले आहे. मग डॉक्टरांना तुम्ही एका वेळेस देव मानता आणि दुसऱ्या वेळेसच त्याला मारठोकला ये उतरता. तुमचा कोणत्याही सिरियस रुग्णाची सुद्धा जिम्मेदारी त्याच्यावर टाकता आणि चांगल्याचा वाईटा चांगल्याबद्दल कधी श्रेय देत नाही, वाईटाचं पूर्ण देता. या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. कित्येक वेळा शा डॉक्टरांवर शारीरिक हल्ले झाले आहे, त्यांच्या हॉस्पिटलची तोडफोड झाली आहे, त्यांना मानसिक धक्का बसला आहे. आम्ही शासन आणि प्रशासनाला विनंती करतो की यापुढे डॉक्टरांच्या प्रतिष्ठेचा आणि सुरक्षेची काळजी आपण घ्यावी, कारण आम्ही स समाजाचे सेवकच आहोत आणि समाजाच्या कार्यासाठी हमेशा कार्यरत राहतो. जर आम्ही आमचं कार्य बंद केलं तर समाजाची काय स्थिती होईल कल्पना करा.